भरधाव वेगातील कारवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार दुभाजकाला धडकून झालेल्या अपघातात एका तरुणीचा मृत्यू झाला असून चालक गंभीर जखमी झालाय. भरधाव वेगातील कारवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार पुलाच्या कठड्याला आणि नंतर रस्ता दुभाजकाला धडकून पलटी झाली. या अपघातात 21 वर्षीय विवाहित तरुणी स्नेहल बरशिले, राहणार जवळा, तालुका पारनेर, हिचा मृत्यू झाला असून कार चालकही यात गंभीर जखमी झालाय. नगर पुणे महामार्गावर चास गावाजवळ हा अपघात घडलाय. यात चालक शुभम खोमणे जखमी झालाय. मयत स्नेहलचा पती तेजस बरशिले यांनी या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून कार चालक शुभम खोमणे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. बरशिले कुटुंबीय 5 डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास त्यांच्या निसान कंपनीच्या मॅग्नेट कारनं बाहेरगावी चालले होते. सुप्याहून नगरच्या दिशेनं येत असताना चास गावाजवळील पुलावर कार चालक शुभम खोमणे याचं कारवरील नियंत्रण सुटलं आणि यामुळे कार पुलाच्या कठड्याला आणि नंतर रस्ता दुभाजकाला धडकून पलटी झाली. या अपघातात स्नेहल बारशिले यांचा मृत्यू झाला तर कार चालक शुभम जखमी झाला. पोलिसांनी कार चालकावर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, news today 24.